नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास करतोय. जसजसे आपण एक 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 संकल्पना आपण समजून घेतोय, तसतसं तुमच्या लक्षात येतं की आपण वास्तुशास्त्राच्या जवळ चाललेलो आहोत, डीप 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 चाललेलो आहोत आणि हळूहळू आपल्यातली एक उत्साह किंवा शिकण्याची जी समज असते ती वाढत चाललेली आहे किंवा त्याच्यामध्ये उत्साह येत चाललेला आहे. आता जसजशा पुढच्या संकल्पना त्या थोड्याशा कठीण पण आहे समजायला आणि खूप इंटरेस्टिंग आहेत. त्यातली महत्त्वाची संकल्पना म्हणजे कर्मसिद्धांत. माणसाला जर चांगलं जीवन जगायचं असेल तर त्याने कर्मसिद्धांताचा अभ्यास हा केलाच पाहिजे. माणसाने चांगलं जीवन जगायचं असेल तर त्याने कर्मसिद्धांत हे समजून घेतले पाहिजे. वास्तुशास्त्राचा जर काय बेस असेल, <clears throat> सगळ्यात मोठा बेस काय असेल तर ते म्हणजे कर्मसिद्धांत. वास्तुशास्त्र हे माणसाच्या कर्मसिद्धांतावर बसलेलं आहे, वसलेलं आहे, आधारलेलं आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र शिकत असताना माणसाला किंवा त्या विद्यार्थ्याला आपण शिकतोय तर आपल्याला कर्मसिद्धांत समजला पाहिजे. आणि आजचे हे जे 2-3 लेक्चर जे आहेत ते मी कर्मसिद्धांतावर घेणार आहे की जे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आपण खूप चुकीच्या कर्मसिद्धांतावर जीवन जगतोय किंवा अर्धवट सत्य आणि अर्ध सत्य अर्ध असत्य अशावर आपण जीवन जगतोय. आपल्याला पूर्ण सत्य कर्म सिद्धांतावर जीवन जगावं लागेल. <clears throat> आणि ते जर केलं तर आपलं जीवन चांगलं होईल. जसं कर्मसिद्धांताचा पहिला नियम काय? कर्मसिद्धांताचा पहिला नियम आहे की माणूस या पृथ्वी तलावर त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे. हा कर्मसिद्धांतामधला पहिला सिद्धांत आहे की माणूस या पृथ्वी तलावर त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे. मग कोणी चांगल्या कर्माचे भोग भोगायला आलेला आहे तर कोणी वाईट कर्माचे भोग भोगायला आलेला आहे. आता नॉर्मली आपण म्हणतो ज्यांचा जन्म अंबानी कुटुंबामध्ये झालेला आहे, म्हणजे ते जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांच्या तोंडातच दुधाचा दुधा असलेला चमचा, की ज्याला आपण म्हणतो सोन्याच्या चमच्याने दूध प्यायलेलं आहे. कदाचित त्यांचा पाळणा पण सोन्या चांदीचा आणि हिरे जवारीतला असेल. काय अंबानीच्या कुटुंबामध्ये जन्माला येणाऱ्या माणसाचं भाग्य, काय कर्माचे तो भोग भोगतात. अर्थात अंबानी कुटुंबावर एका वेगळ्या विषयावर मी या कर्म सिद्धांतावर बोलणार आहे, कारण ती गोष्ट ठीक आहे, माझा काय त्यांचा संबंध नाही, <clears throat> आपला आपण सर्वसामान्य लोक. पण जे मी काय चित्र बघतोय ना, त्या चित्रामध्ये ह्या कर्मसिद्धांतावर मी त्यांच्याविषयी बोलणार आहे. जे मी त्यांचा अभ्यास केला लांबून, जे आपण बातम्या ऐकतो, <clears throat> जे काय त्यांनी आत्तापर्यंतचं कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, त्याच्यावर आधारित मी एक छोटासा पाठ ह्या कर्मसिद्धांतामध्ये सांगणार आहे. <clears throat> तो अतिशय बारकाईने सगळ्यांनी ऐका. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की काय त्या माणसाचं भाग्य की ज्यांनी अंबानी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एखाद्याचा जन्म रेल्वे स्टेशनवर काय होतो, एखाद्याचा जन्म त्या झोपडपट्टीमध्ये काय होतं, त्याला दूध भेटतं नाही भेटत, ती आई मध्ये सोडून त्याला कामावर जाते, संध्याकाळी काय त्याला दूध भेटतं, मधल्या वेळेमध्ये काय खातो नाही खातो, काय भोग घेऊन आलेला. त्यामुळे माणूस त्याच्या कर्माचे चांगले भोग पण इथे भोगायला आलेला आहे आणि वाईट भोग पण भोगायला आलाय. प्रत्येक वेळी माणूस आयुष्यभर वाईटच भोग भोगणार आणि प्रत्येक वेळी माणूस आयुष्यभर चांगलेच भोग भोगणार असं नाही. सुख दुःख, चांगले वाईट भोग हे त्याच्या कर्माचा किंवा जीवनाचा एक भाग आहे. माणूस असं आपण म्हणतो ना, असं वरती खालती सुख दुःख सुख दुःख सुख दुःख <clears throat> असं त्याच्या जीवनामध्ये त्या लहरी असतात ना, अशा अशा असं चालू असतं, सुख दुःख सुख दुःख सुख दुःख. त्यामुळे पहिला पॉइंट क्लिअर करूया की माणूस त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेले आहेत आणि ते भोग चांगले पण असू शकतात, वाईट पण असू शकतात, चांगले वाईट पण असू शकतात, किंवा काही वेळा अखंड चांगले पण असतात, काही वेळा अखंड वाईट असतात. म्हणजे त्याच्या जीवनाची सुरुवात पण वाईटाने झाली, खूप संघर्षाने झाली, मधला वेळ पण संघर्षाने गेला आणि त्याचा जीवनाचा एंड सुद्धा संघर्षामध्ये गेला. असं काहींच्या बाबतीत होऊ शकतं. आता कर्मसिद्धांताचा हा भाग बघितल्यावर लक्षात येईल की माणूस त्याच्या कर्माचे भोग भोगायला आलेला, पण माणूस त्याच्या कर्माचे भोग भोगणार कसा? काय भोगायला पद्धत काय, काय ट्रीटमेंट? जसं मी सांगितलं की एखाद्याच्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे की तो करोडपती होणार, मग तो असा रस्त्यातून चालत असतो आणि मध्येच वरतून त्याच्या डोक्यावर काही करोड रुपये असलेली एक मोठी बॅग पडते आणि तो करोडपती होतो. असं करोडपती होतो का?
मग एखादा माणूस कर्जबाजारी होणार आहे, मग तो असा हा रस्त्यातून चालत असतो, तेवढ्यात एक येतो आणि कोणतरी आपोआप बॅग गायब होऊन जाते, झालं कर्जबाजारी. असं होतं का? माणसाचे भोग जे आहेत ते भोग भोगायला माणूस या पृथ्वी तलावर आलेला आहे, पण माणूस हा एकटा त्याचे भोग भोगू शकत नाही. माणूस त्याचे भोग एकटा भोगू शकत नाही. माणसाला त्याचे स्वतःचे भोग भोगायला दुसऱ्या माणसाची गरज लागते. जोपर्यंत दुसरा माणूस त्याच्या जीवनात येत नाही तोपर्यंत माणूस त्याच्या स्वतःचे भोग भोगू शकत नाही. हे प्रथम लक्षात घ्या. म्हणजे मला माझे भोग भोगायचे आहेत, पण मला माझे भोग भोगायला दुसरा माणूस माझ्या जीवनात यावा लागतो. असं कधी बघितलंय का? माझे भोग भोगायला चाललो मी जंगलात, माझे मी भोग भोगायला चाललो मी समुद्रावर, असं कधी ऐकलंय का? नाही. माणसाला त्याचे भोग एकटेच भोगायचे आहेत, पण तो एकटा भोगूच शकत नाही, त्याला दुसरा माणूस लागतो. आणि माणसाच्या जीवनामध्ये दुसरा माणूस कधी येतो? कधी येतो? लग्नाच्या माध्यमातून. माणसाच्या जीवनामध्ये दुसऱ्या माणसाची एंट्री कधी होते? लग्नाच्या माध्यमातून. लग्न ठरवलं जातं. आज सुद्धा, आता पूर्वीचा नंतर बघू, आज सुद्धा लग्न ठरवताना विचार केला जातो, बाबा राहणार कुठे, राहतोस कुठे, छतबीत का आहे ना डोक्यावर, की असाच फिरतो कुठेतरी? तो नाही हो, मी आज रेल्वे स्टेशनवर असतो, उद्या बस डेपोमध्ये झोपतो, परवा अमुक ठिकाणी झोपतो. तर अशा माणसाला कोणी मुलगी देईल का? आज सुद्धा अच्छा बंगल्यामध्ये राहतो, अच्छा मोठ्या अपार्टमेंटमध्ये राहतो, अच्छा मोठ्या सोसायटीमध्ये राहतो, अच्छा चाळीमध्ये राहतो, अच्छा झोपडपट्टीमध्ये राहतो, अच्छा अमुक राहतो, अच्छा तमुक, विचारलं जातं तू राहतोस कुठे? तो चांगल्या ठिकाणी राहत असेल तर पटकन लग्न होतं, आणि तेवढ्या चांगल्या ठिकाणी राहत नसेल तर लोक अच्छा अमुक ठिकाणी का, ए ओके, नको नको नको, रिजेक्ट. अर्थात तो भाग वेगळा आहे. पण आज सुद्धा छप्पर आहे ना रे, हा छप्पर आहे, भरे तू भाड्याच्या घरात राहतो, ओके छप्पर आहे, आमची मुलगी तुला देतो.
त्यामुळे माणसाच्या जीवनामध्ये दुसरा माणूस कधी येतो? लग्नाच्या माध्यमातून. मग लग्न झाल्यावर त्यांच्या दोन शरीराच्या मिलनातून पुढची जनरेशन होते आणि मग त्यांना मुलं होतात. मग काहीतरी संसारामध्ये बोललं जातं, अरे बापरे काय ही बायको मला भेटली, बाप रे अशी बायको नको रे मला. आणि बायको परत बोलते, बाप रे काय हा नवरा भेटला, काय माझे भोग आहेत, काय नवरा भेटलाय मला, पुढच्या जन्मात हा नवरा नको बाबा. वाईस वर्सा. भोग भोगायचे असतात. काही लोकांना चांगला नवरा भेटतो, काही लोकांना वाईट नवरा भेटतो, काही लोकांना चांगली बायको भेटते, काही लोकांना वाईट बायको भेटते. काही लोक म्हणतात, अरे बापरे काय ही बॅत, काय ही पोरं माझ्या पोटी आली, बापरे हैराण करून टाकलं ह्या पोरांनी मला. आणि काय म्हणतो, अरे काय मुलगा किंवा काय मुलगी माझ्या पोटात जन्माला आली, अभिमानास्पद आज तिने माझ्यासमोर आमच्या कुटुंबाचं किंवा सगळ्यांचं मान उंचावली, अशी तिने कामगिरी केलेली आहे. काय मुलं जन्माला आली आमच्या पोटी, धन्य झालो आम्ही. कर्माचे भोग आहेत ना हे. दुसऱ्याच्या कृतीने मला आनंद मिळणं, दुसऱ्याच्या कृतीने मला दुःख मिळणं, हे मी माझ्या कर्माचे भोग भोगत असतो थ्रू दुसरा. आता हे जेव्हा सगळेजण कुठे एकत्र येतात? घरामध्ये, वास्तूमध्ये. वास्तू आहे म्हणून माणूस एकत्र आला, वास्तू आहे म्हणून त्या एकत्र येऊन त्यांना पुढचे जनरेशनची निर्मिती झाली आणि तो परिवार झाला. आणि तो अख्खा परिवार कुठे राहतो? एका वास्तूमध्ये राहतो. आणि म्हणून गणित असं सांगितलं जातं की हा कर्म आणि हे कर्माचे भोग, कर्माचे भोग माणसाला डायरेक्ट भोगता येत नाही. कर्माचे भोग भोगायला माणसाला मध्ये वास्तू लागते, म्हणजे माणसाला मध्ये माणूस लागतो, परिवार लागतो. आणि हा माणूस आणि परिवार हे एका वास्तूमध्ये राहतात आणि म्हणून माणूस त्याच्या कर्माचे भोग थ्रू वास्तू भोगत असतो, डायरेक्ट भोगता येत नाही, डायरेक्ट भोगता येत नाही. त्यामुळे माणसाला त्याचे भोग भोगायचे असेल तर त्याला त्याची जी वास्तू आहे, जसं आता मी तुम्हाला तुमच्याशी आता पूर्वी बघा माईकने लोक बोलायची, एवढा मोठा समुदाय असायचा, एक दोन माणसाशी बोलायला माईकची गरज नाही, पण शेकडो हजारो लोक जेव्हा येतात तेव्हा माईक लागतो. माईक काय आहे? हा मीडिया आहे. माझं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मीडिया कोण आहे? माईक.
जर माईक चांगला असेल तर मी जे काय बोलतो ते तुम्हाला समजेल, आणि जर माईक खराब असेल तर मी कितीही चांगलं बोललं तरी तुमच्यापर्यंत ते चांगलं पोचणार नाही, कारण माईक खराब आहे. वास्तू म्हणजे मी आणि कर्माचे भोग याच्यामधला मीडिया म्हणजे वास्तू आहे. आणि तो मीडिया आपण जर चांगला केला, तो मीडिया आपण सक्षम केला, तर मी माझ्या कर्माचे चांगले भोग भोगू शकतो. नाही तर आयुष्यभर आपण आपल्याला स्वतःला दोष देत बसतो, आयुष्यभर आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो आणि आयुष्यभर आपण संघर्षाने जीवन जगतो. आयुष्यभर संघर्ष, स्थिरताच नाही. जीवनामध्ये स्थिरतेला खूप महत्व आहे. ते येणाऱ्या काळामध्ये मी सांगणार आहे. खूप महत्व आहे स्थिरतेला. आणि ती स्थिरता आपल्याला जर कोण देत असेल तर ती स्थिरता ही फक्त वास्तू देते, दुसरं काहीच देत नाही. आणि म्हणून ह्या कर्मसिद्धांतामधला पहिला सिद्धांत आपण समजून घेतोय आणि तो समजून घेत असताना वास्तूचं माणसाच्या जीवनातलं किती महत्व आहे ते आपण समजून घ्या. तेवढा रिस्पेक्ट आजपासून वास्तूला द्यायला लागा आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये काही चमत्कार घडतो. हो, चमत्कार घडतो, घडणार. तुम्हाला लक्षात येणार की अशी अनेक अशा घटना तुमच्या जीवनामध्ये घडणार की ज्याची तुम्ही अपेक्षा केलेली नसणार, की तुमच्यासाठी ती जादू असेल. अरे बापरे, असं झालं, असं झालं आहे, मी तर अपेक्षाच केली नव्हती. होय, वास्तूमध्ये ती ताकद आहे, वास्तूमध्ये ताकद आहे. वास्तूचा अभ्यास करा. वास्तूचा अभ्यास म्हणजे निसर्गाचा अभ्यास आहे, तो करा, तो आपण करूया आणि बघा तुमच्या जीवनामध्ये काय पॉझिटिव्ह चेंजेस होतात, काय शुभ चांगल्या घटना घडतात ते आपण बघूया. त्यानुसार वास्तूचा अभ्यास करूया. आताच्यासाठी एवढंच, इथे आपण थांबतोय. माझं चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि वास्तूचा अभ्यास करूया. तोपर्यंत मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.